नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातर्फे महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या हस्ते अंधशाळेतील मुलांना खाऊ वाटप केला. तसेच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आज पोलीस आयुक्तालयामध्ये माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नॅप संस्था संचलित ज्या दिव्यांग म मुली आहेत त्यांच्याबरोबर आम्ही आजचा दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. त्या सर्व मुलींना आम्ही या ठिकाणी आयुक्तालयामध्ये बोलवलेलं आहे. त्यांच्यासाठी भेटवस्तू म्हणून टिकटॉक वॉच की जे वॉ टॉकिंग वॉच आहे त्यांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे की जे दैनंदिन वापरासाठी त्यांना उपयोगी पडेल. त्याच पद्धतीने त्यांना खाऊ दिलेला आहे आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था आम्ही दुपारच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांच्या कलागुणांचं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. खूपच छान पद्धतीने आजचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झालेला आहे. महिला दिनाच्या अनुषंगाने सर्व मुलींना मी आज एवढंच सांगू शकते की एक दिवस फक्त महिला दिन साजरा न करता रोजच आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या काही महिला आहेत, ज्या मुली आहेत, ज्या काही आपल्या सुना आहेत, त्या सर्वांना सन्मान द्या, त्यांच्या अधिकारासाठी लढा आणि खरोखरच तोच या ठिकाणी खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा होईल.
वृत्तसंकलन नाशिक विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.